हा म्हण.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि शेअर, सबस्क्राईब करा. Good morning. अरे बापरे. चला चला चला, उठा उठा, स्कूलला जायचं आता. कुठे पळतोयस? कुठे पळायलायस? ये इकडे. मग आता इथं काय करणार?
खेळणार.
खेळणार.
आणि लाईट करून हे लाईट चालू करून दाखव. हे लाईट.
नीट बोल.
हे लाईट, लाईट, हे लाईट चालू करून दाखव.
चालूच आहे ते बटन, तरी पण ते आता आता लागत नाही, ते रात्रीच लागतं.
मी बघ घालूनच आलो. तू बघ
ए.
Hello hello hello.
काय झोपली होतीस का मग?
लाईट लाईट लावून दाखव मला. ते लाईट लावून दाखव.
ते लावलेलंच आहे राजा.
आता माझे 2 वर्ष झाले.
काय?
आता माझे 2 वर्ष झाले.
2 वॉच झाले.
माझे पण 2 वर्ष झाले. लाइटिंगचे 2 वर्ष झाले माझे. माझे पण. <laughs> How are you? It's a nice day. KLM. Nice day. NNO. Space day. NNO.
राजा म्हण.
Spice day.
Like, share, subscribe करा.
Like, share, subscribe करा.
इकडे बघून म्हण, इकडे फोन म्हण. हा म्हण.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि शेअर, सबस्क्राईब करा.
हॅलो, हाय, काय करायला तुम्ही? तुम्हाला काय करायचंय? काय करायचंय? काय करायचंय तुम्हाला? बेल वाजवायचं का? बेल वाजवायचं का? बेल वाजवायचं.
तिथलं बेल वाजवायचे.
आदू, कुठे निघालो आपण?
शॉपिंगला ये.
शॉपिंगला? वा, काय घ्यायचंय पण?
साक्षीच्या मला गळ्यातलं काढून औषध घालून खरं का खोटं आहे ते बघणार आणि शानशीतला हातात बांधायचं देणार आहे. म्हणून तिथं आपण चाललो.
वा वा, बघू तू एकदा टर्न कर इकडे. हो हो, काय नवीन आहे तुझ्यात?
शूज.
शूज. मग आवडले का शूज?
हा.
किती आवडले?
खूप.
खूप. किती खूप म्हणजे हात करून दाखव बघू, खूप म्हणजे किती?
100.
100? बापरे. चलो, जायचं आता आपण. जाऊया. पकड हात.
100च्या नंतर काय येतं?
101, 102 तसेच.
101, 102.
चला चला पटापट.
गार्डनच्या तिथं.
गार्डनच्या तिथं चला.
गेट आहे. तिथं स्लायडिंग खेळायचं.
अरे इकडे पळू नका. थांब थांब, चला इकडून इकडून इकडून. अरे इकडे. अरे ते काढलं स्लायडिंग. <laughs> हे करशील? कर मग. मग काय करणार आता? बर, ते का काढलं? तुटलं असेल ते.
चांगलं आहे की. इथून आता.
कुठून आलास?
बोगद्यातून असं इथून वरतून.
जा.
No fighting. माया माया करावं, तसं नाही करायचं. हा होतंय ना त्याला.
मग त्यांनी काय करताय?
खाऊन टाकतंय तुला मग.
खाई ना की मला आता.
हा, खाईल ते राग आला तर. त्यामुळे माया मायाच कर.
माया माया केला की त्यांनी काय करते मग?
मग त्यांनी तुला माया माया करतय, मग तुला बसवताय त्यांनी पाठीवर.
पाट्यावर बसायचं.
बस, चढ. छोटच आहे हाईटला. ट्राय.
खुर्च्या ना लागेल एक मग.
कशाला खुर्ची आणा? काय गरज आहे खुर्चीची? ओके.
मग बसू का दिलात मला हा?
मग तू माया माया केलं ना आता म्हणून.
म्हणून नाही केलं असतं तर अंगावर बसलं असतं तर त्याच्या.
मग ते कसं ते आपण स्टोरी ऐकतो ना, रॅबिट असतंय, रॅबिटला कसं करतंय ते. रॅबिट नाही, माऊस ना?
नाही, माऊस.
हा, माऊस.
काय करतात त्याला?
ओरडतंय, मग खाणार असते. मग त्यांनी म्हणतंय, नाही नाही, मी तिला हेल्प करणार, मग सोडतंय. आठवलं का स्टोरी ते मग?
शेतात बसून असं केलं तर माया माया.
छान आहे.
आणि त्याच्या दातात तोंडा घालायचं नाही, ते बॅड पाहिजे. शामश्रीत, शामश्रीत.
अरे, तो तिकडे खेळायला गेलाय स्लाइड वगैरे. घाबरला तो. का घाबरला?